सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वणी शहरात आकड्यांचा खेळ, थोडक्यात मटका माफियांनी खुलेआम एखाद्या दुकानासारखा सुरू केलाय. हे स्थानिक पोलीस यंत्रणेला माहितीच नाही असे बोलणे म्हणजे जिकरीचेच ठरेल. वणी शहरात राजरोसपणे दिवसरात्र मटका व्यवसाय तेजीत सुरू आहे. हा मटका व्यवसाय ज्या जागेवर सुरू आहे त्या ठिकाणी शेड मारून खुलेआम आकड्यांचा खेळ सुरू आहे. पोलीस अधीक्षक साहेब, वणीत नेमकं चाललंय तरी काय? स्थानिक गुन्हे शाखेचे वणीत दुर्लक्ष का होत आहे? वणी पोलिसांना या मटका अड्ड्याची माहितीच नाही असं म्हटलं तर त्यांनी राजरोसपणे शेड कसे टाकले? या शेडमधील धंद्याची माहितीच नाही, स्थानिक गोपनीय विभाग करतोय तरी काय, असे अनेक प्रश्न वणी शहरातील नागरिकांना पडले. दिंडोरी तालुक्यातील वणी शहरात मटका बंद होता, मात्र काही ठिकाणी तरीही चोरून लपून मोबाईलवर मटका घेतला जात होता. परंतु आता राजरोस दुकाने मांडून घेतला जात आहे. काही दिवसांपासून शहरात अवैध मटक्याच्या पेढी सुरू करण्यात आल्या. वणी बस स्थानकापासून ते इंद्रानगर टेकडी पर्यंत अनेक ठिकाणी मटका घेतला जातोय. शहरात मटक्याची रोजची उलाढाल सुमारे चार ते पाच लाखांपर्यंत आहे. अनेक उच्चभ्रू लोक मटका खेळतात. अनेक ठिकाणी मटका घेणारे बीटर दुकाने मांडून बसले, त्यामुळेच मोठी उलाढाल आहे. वणी पोलीस ठाण्याच्या जवळपासही मटका घेतला जात आहे. शहर व परिसरातील अनेक खेड्यातील लोक खास मटका खेळण्यासाठी शहरात येतात. हा व्यवसाय चालवणारे लोक आजी माजी स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत. आदर्शवत अशा लोकांच्या सहभागातून अवैध मटका सुरू झालाय. येत्या काही महिन्यात जिल्हा परिषद निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. यात असे अवैध मटका व्यवसाय सुरू झाल्याने अनेक दिवसांपासून बंद असलेला अवैध मटका पोलीस यंत्रणेच्या कृपाआशीर्वादाने सुरू झाल्याने वरिष्ठ पातळीवर लक्ष देणे आवश्यक आहे. शहरात शांत वातावरण असून अवैध व्यवसायांना वरदहस्त देऊन शहरातील शांतता अबाधित राहील का याची खबरदारी घेण्याची जबाबदारी पोलीस यंत्रणेची आहे. अवैध व्यवसाय सुरू झाल्याने शहरातील गुंडागर्दी व दादागिरीचे प्रमाण आपोआप वाढले जाणार आहे. गटागटामध्ये वादविवादाचे प्रसंग हळूहळू डोकं वर काढायला सुरुवात झाली आहे. अवैध मटका सुरू झाल्याने शहरात पोलिसांप्रती तीव्र नाराज व्यक्त होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.